नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. महाराष्ट्र शासनाने आगामी पंच्याहत्तर हजार रिक्त पद भरतीची ही जी प्रक्रिया आहे ही आगामी दीडशे दिवसामध्ये पूर्ण करण्यात असल्याचा एक निर्णय तुम्ही याच्या अगोदरचा एका जी आर तुम्ही वाचला असेल ना. आता सदरील प्रोसेसमध्ये दहा जूनला बैठक झालेली आहे मंत्रालयामध्ये. मंत्रालयामध्ये नऊ जून ते वीस जूनमध्ये बऱ्याचशा डिपार्टमेंटच्या बैठकी झालेल्या आहेत. जसं की ही पी डी एफ तुम्ही सर्वांनी पाहिलेली असेल. नऊ जूनला गृह खातं, परिवहन आणि राज्य उत्पादन शुल्क यांची मीटिंग झाली होती. या मीटिंगमध्ये, या बैठकीमध्ये कुठले कुठले पदं आले, किती आले याचा डिटेल व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवलेला आहे ना. आता आजच्या व्हिडिओमध्ये मंगळवारी दहा जून दोन हजार पंचवीसला जे विभाग आहेत, महसूल विभाग, वन विभाग, पुनर्वसन विभाग, कृषी विभाग, या विभागांच्या बैठकीमध्ये नेमकं काय झालं, किती पदं आहेत आणि भरती कधी कधी येऊ शकते किंवा भरती अपेक्षा काय आहे, काय निर्णय झाला आणि संभाव्य पदे काय आहेत हे आपण सगळं पाहणार आहोत महसूल विभाग, वन विभाग, कृषी विभाग आणि पशुपालन विभागामध्ये. चला हा व्हिडिओ सुरू करूया ना. आता महसूल विभागासाठी म्हणजे तलाठी, महसूल विभागात किती तलाठी आणि पटवारींची भरती होणार हा यातून मुद्दा स्पष्ट होईल. वन विभागात कुठल्या पदांची संख्या सर्वाधिक आहे? जसं की आता आपले मुख्यमंत्री जे आहेत फडणवीस यांनी सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये चार कोटी आपल्याला काय आहे वृक्षारोपण करायचं आहे. तर चार कोटी वृक्षारोपण करणे आणि संवर्धन करणे यासाठी भरपूर अशी यंत्रणा लागणार आहे. म्हणून आता आगामी जी भरती येणार आहे वनरक्षक, वनसेवक यामध्ये ऑलरेडी दहा हजारपेक्षा जास्त पद येण्याची चांगली शक्यता आहे. कृषी सहाय्यक भरतीचा अभ्यासक्रम काय असणार आहे, म्हणजे कृषी सहाय्यक हे देखील पद येणार आहे. पशुपालन विभागात I T I विद्यार्थ्यांसाठी संधी आहे का आणि या सर्व भरतीच्या जाहिराती कधी येणार आहे किंवा आल्या तर एकाच वेळेस येणार आहे का, याचं सगळं आपण काय विवरण पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण पाहूया महसूल विभागात. वसूल महसूल विभागामध्ये जवळपास पाच हजार प्लस सध्या काय आहे तर रिक्त पदे आहेत तलाठी पदासाठी आणि मंडळ अधिकारी म्हणून तीनशे काय आहेत पदं आहेत. मंडळ अधिकारी आणि लिपिक असे धरून तीनशे पदं आहेत. आता यापैकी तीन हजार प्लस तलाठी भरती जी आहे तर ती यावर्षी नक्की होणार आहे. त्यामुळे तुम्ही आतापासूनच काय करा, या भरतीच्या तयारीमध्ये राहा. पात्रता यामध्ये पदवी पाहिजे, तुमचं कुठलंही ग्रॅज्युएशन पाहिजे, M S C I T तुम्हाला अनिवार्य आहे. आणि अभ्यासक्रम याचा काय आहे की जे विषय आहेत मराठी, इंग्रजी, गणित, चालू घडामोडी आणि महसूल कायदे हा एक थोडासा महत्त्वाचा भाग यामध्ये आहे. महसूल विभागाची ही भरती होणार आहे. तर याची ही जी भरती आहे तर ही जुलै किंवा ऑगस्टमध्ये ही जाहिरात येण्याचे चांगले चान्सेस आहेत. आता वन विभागाची जी बैठक झाली त्यामध्ये वनरक्षक जे आहे ते आठ हजार प्लस तर येणारच आहे. हा आकडा दहा हजार प्लस जर आहे तर तो नक्की येण्याचे यामध्ये चान्सेस आहेत. यामध्ये वनसेवक, वनपाल, वनमजूर वगैरे जे आहेत तर हे देखील पद असणार आहे. यासाठी पात्रता काय असणार आहे, बारावी तुमचं सायन्स पाहिजे आणि फिजिकली फिटनेस अनिवार्य आहे. म्हणजे यासाठी तुमची पाच किलोमीटर किंवा सोळाशे मीटर जे आहे ती धावणे किंवा चालण्याची ही जी काय असणार आहे फिटनेस तुमची चेक केली जाणार आहे. कदाचित ही जी फिटनेस आहे यामध्ये थोडासा चेंज होऊ शकतो आणि या ज्या जागा आहेत या जागाही कमी जास्त होऊ शकतात. हे अंदाजे मी तुम्हाला एक सांगतोय. मी अभ्यासक्रम जो आहे तर यामध्ये पर्यावरणशास्त्राचा आहे, जनरल सायन्स आहे, रिझनिंग, मराठी, इंग्लिश, फिजिकल हे असणार आहे, जे जनरल चार विषयात बुद्धिमत्ता चाचणी आणि मॅथ हे रिझनिंग हे असतात. कृषी विभागामध्ये कुठली कुठली पदं आहेत बघा. कृषी विभागामध्ये कृषी सहाय्यक जे आहे तर ते अडीच हजार पदं येणार आहेत. कृषी सहाय्यक आणि कृषी पर्यवेक्षक अडीच हजार पदं येणार आहेत. यासाठी पात्रता तुमचा कृषी डिप्लोमा पाहिजे किंवा पदवी पाहिजे. बारावी नंतर जो डिप्लोमा असतो ॲग्रीचा किंवा दहावीच्या बेसवर देखील एक डिप्लोमा आहे तर त्यासाठी तुम्ही पात्र असू शकता. आता पदवी असेल तर त्यासाठी तुम्हाला बी एस सी ॲग्रीची काय असायला पाहिजे, पदवी असायला पाहिजे. तर तुम्ही कृषी सहाय्यक आणि कृषी पर्यवेक्षक यासाठी तुम्ही काय करू शकता, अर्ज करू शकता. अभ्यासक्रम याचा कृषी विज्ञान, जी के, मराठी, रिझनिंग, इंग्लिश हा जो एक टिपिकल जो अभ्यास आहे तोच आहे. म्हणजे सर्वसमावेशक पद्धतीने जर तुम्ही एकदाच सगळ्या विषयांचं जर पाणी करून पिले तर तुमचा महाराष्ट्रातील कोणत्याही पदासाठी जर भरती घेतली तर जवळपास तो ऐंशी नव्वद टक्के अभ्यासक्रम सारखाच असतो. ठीक आहे. नंतर पुढचं जे विभाग आहे तो आहे पशुपालन विभाग. पशुपालन विभागामध्ये जे पद आहे ते पशुवैद्यकीय अधिकारी, फार्म सहाय्यक आणि पशुधन पर्यवेक्षक ही पदं आहेत तर ती येणार आहे. एक्झॅक्टली याबद्दल आकडा सध्या तरी समोर काही आलेला नाही, पण यामध्ये दोन हजार प्लस ज्या आहे तर त्या रिक्त पद येऊ शकतात, कमी जास्त होऊ शकतं, पण चार आकडी तर नक्कीच असणार आहे. पात्रता यामध्ये बारावी आणि I T I plus जर असाल तरी तुम्हाला यामध्ये चान्स आहे. Diploma in veterinary science, animal husbandry वगैरे तुमचं झालं असेल, वेटरनरी सायन्स झालं असेल तर त्यांना देखील काय असणार आहे यामध्ये फायदा होणार आहे. अभ्यासक्रम काय आहे, ॲनिमल सायन्स, सामान्य ज्ञान, गणित, मराठी, इंग्रजी, बुद्धिमत्ता चाचणी आणि हे विषय जनरल जे आहेत तर ते असणार आहे. न मदत आणि पुनर्वसन विभाग आहे, यामध्ये देखील निरीक्षक पद, लिपिक पद, डेटा एंट्री ऑपरेटर हे पद येणार आहे आणि ही जवळपास दोनशे प्लस पदं जी आहेत तर ही असणार आहे. आणि यामध्ये तुम्हाला पा पदवी जी आहे तर ते तुमचं कुठल्याही विद्यापीठातून झालेलं पाहिजे, तुम्हाला कम्प्युटरचं नॉलेज गरजेचं आहे. यासाठी अभ्यासक्रम तुमचा काय, प्रशासनाचा अभ्यासक्रम, पुनर्वसन कायदे काय आहे, चालू घडामोडी आणि बेसिक कम्प्युटर, सोबतच तुम्हाला तुमचं मराठी, इंग्रजी, बुद्धिमत्ता चाचणी आणि जी के जी एस हे सब्जेक्ट यामध्ये असणार आहे. याची सरळ सेवेमार्फत काय केलं जाणार आहे, भरती होणार आहे. आता जाहिरात कधी येईल? आता जाहिरातीची जी तयारी आहे, वेगवेगळ्या डिपार्टमेंटची जाहिरातीची तयारी जी आहे तर ती ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये येण्याचे चांगले चान्सेस आहे. कदाचित जुलैमध्ये किंवा जुलैच्या शेवटच्या हप्त्यामध्ये देखील याची जाहिरात तुम्हाला एखाद्या वेळेस पाहायला मिळेल. आणि परीक्षा जी आहे तर ती ऑक्टोबर नोव्हेंबर म्हणजे दीपावलीमध्ये तुम्हाला याचे पेपर मागे पुढे होताना दिसतील. आणि निकाल आणि नियुक्ती जसं की सांगितलेलं आहे की फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत ही सर्व पदे उच्च आहे न्यायालयाने सांगितलेलं आहे की ही ही जी पदं आहेत तर ही पदं काय भरल्या गेलेली पाहिजे. नाव आता विद्यार्थ्यांसाठी म्हणजे तुमच्यासाठी ही ॲक्शन प्लॅन आहे की दररोज तुम्हाला पुढचे सहा महिने सहा तास अभ्यास करायचा आहे. तीन तास तुम्हाला सेल्फ स्टडी, तीन तास तुम्हाला सपोर्ट स्टडी करायचा आहे. सपोर्ट स्टडीमध्ये तुम्ही जे काही कुठले क्लास टीचर असतील किंवा कुठलाही कोर्स घेणार असाल तर त्यांचं तुमचं लेक्चर. इन this केस तुम्ही ई स्वयंचा देखील एक पर्याय म्हणून बघू शकता, कारण ई स्वयंवरती मी स्वतः इंग्रजी शिकवतोय आणि बाकीचे मॅथ असेल, मराठी असेल, जी के जी एस असेल तर याची देखील चांगली दर्जेदार शिकवणारे शिक्षक आहे. ऑफकोर्स तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा, अगोदर डेमो पहा आणि जर आवडलं तर तुम्ही कोर्स जॉईन करू शकता. लाईव्ह आणि रेकॉर्डेड दोन्ही फॉर्मॅटमध्ये आहे. टेस्ट सिरीज देखील आपण यामध्ये सोडून घेतो. जर तुमच्या पद्धतीने तुम्हाला टेस्ट सिरीज सोडायची असेल तर त्या देखील सोडू शकता. शारीरिक चाचणीची तयारी तुम्ही ठेवा. वन महसूल विभागासाठी काय आहे, या आवश्यक चाचण्या ज्या आहेत तर त्या होणाऱ्या आहेत. नाव आता लक्षात ठेवा, भरतीसाठी ही सुवर्ण संधी आहे. तयारीसाठी उद्याचा विचार करू नका, आजपासूनच सुरुवात करा. वेळ पडल्यावर किंवा काय म्हणतात की तहान लागल्यावर जर विहीर खोदण्याचा प्रयत्न केला तर तो वायफळ असतो, व्यर्थ असतो. म्हणून आतापासूनच तयारी ठेवा. जे मुलं सिलेक्ट होतील ना त्यांनी आतापासूनच तयारी केलेली असणार आहे. हा गेम त्यांचाच आहे. नाव जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये विचारू शकता. And yes, I see soon in the next video. Till then, bye.